श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, प्रत्येक गोष्ट मनासारखी होत नसते, म्हणून सुखापेक्षा समाधान शोधा. आयुष्य खूप आनंदात जाईल. कोण हिशोब ठेवणार कोणाला किती दिले आणि कोणी किती वाचवले? म्हणून ईश्वराने सोपा उपाय केला. सर्वांना रिकाम्या हाताने पाठवले आणि रिकाम्या हातानेच बोलवले. खरा बुद्धिवान त्यालाच म्हणतात जो स्वतःच्या हुशारीचं प्रदर्शन न करता शांततेत आपले ध्येय पूर्ण करतो. श्री स्वामी समर्थ. आज आपण आपल्या जीवन संचित या मराठी चॅनलमध्ये बघणार आहोत श्रद्धा म्हणजे काय, भक्ती म्हणजे काय. तर श्रद्धा म्हणजे काय, आपली भगवंतापरी आपल्या गुरुपरी काय भक्ती आहे, काय श्रद्धा आहे, आपण हे उदाहरणावरून बघूया. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर बघूया आपण श्रद्धा म्हणजे काय. श्रद्धेमध्ये काय आहे? तात तादात्म्य आहे, मी आहे हे म्हणताना त्या आहेपणात माझं तादात्म्य आहे. म्हणजेच एक माणूस स्वस्थ बसलेला आहे आणि दुसरा कोणी येऊन त्याला विचारतो, अरे तुम्ही जिवंत आहात? यावर तो काय म्हणेल, अरे तू काय म्हणतोस, मी जिवंत आहे? तो इतकं जोराने का म्हणतो? कारण माझ्या अस्तित्वाची जी खात्री आहे त्या खात्रीला दुसरी बाजूच नाही आणि जगातल्या सगळ्या गोष्टींना दुसरी बाजू आहे. एकजण तुम्हाला म्हणाला, का हो तुम्ही शंभर वर्षे जगणार ना? आपण म्हणू हो जगणार, पण पण आलं की गेलं. त्याला दुसरी बाजू आली, जिथे दुसरी बाजू आली की गेलं. ज्ञान म्हणजे तेच, तिथे दुसरी बाजू नाही. जिथे खरं प्रेम आहे तिथे दुसरी बाजूच नाही. हे सगुणोपासनेमध्ये असते, म्हणून सगुणोपासनेला महत्त्व आहे. एक सत्पुरुष होते, ते गेले. त्यांना चितेवर ठेवले होते. दहन करण्यासाठी त्यांचे काही शिष्य लांबून आले होते, तर त्यांना त्यांची चिता पाहू दिली नाही म्हणून त्यांना हाकलून दिले. काही जण म्हणाले लांबून आले आहेत तर त्यांना पाहू द्या, तर ते नाही म्हणाले, कारण आपल्या गुरुला जळलेला पाहिला की गुरु नाहीसा झाला ही भावना मनात उत्पन्न होते. आणि ही दुसरी बाजू नाहीशी करण्यासाठी सत्पुरुषावर विश्वास ठेवावा लागतो. ज्याला अज्ञान नाही अशाच माणसाला विचारावे लागते. प्रत्येक गोष्ट मी माझ्या बुद्धीने पाहणार म्हणून तिथे खरी श्रद्धा बसूच शकत नाही. पण एखाद्या ज्ञानी पुरुषाने सांगितले की हे असंच आहे म्हणजे त्याचं काम होतं, हे त्याचं मर्म होय, ही त्याची श्रद्धा होय. आता आपण श्रद्धेचं उदाहरण बघितलं. आपण भक्ती म्हणजे काय, भक्तीचं उदाहरण बघू. संकट आले असता शोकमग्न न होणे म्हणजे भक्ती. इतर देवतांची निंदा न करणे, न ऐकणे म्हणजे भक्ती. इतर शास्त्रे पुराणे ग्रंथांची निंदा करणे न करणे म्हणजे भक्ती. विषयभोगांची चर्चा करणे आणि न ऐकणे म्हणजे भक्ती. कोणत्याही प्राण्याला शरीर, वाचा, मनाने दुःख न देणे म्हणजे भक्ती. कीर्तनात स्वतःला विसरून नाचणे म्हणजे भक्ती. साष्टांग दंडवत घालणे म्हणजे भक्ती. कोणी संत, महात्मा, गुरु समोरून येत असतील तर त्यांना पाहून आदराने उठून उभे राहणे म्हणजे भक्ती. त्यांचा आदर करणे म्हणजे भक्ती. त्यांना नमस्कार करणे म्हणजे भक्ती. अशा स्थितीने आप आप अशा रीतीने आपण आपली भक्ती कशा प्रकारे करू शकतो हे येथे सांगितले आहे. श्री स्वामी समर्थ. हृदय हातांना सत्कर्माची आठवण प्रार्थनेच्या वेळी करून देतं. व्यक्तीच्या हाताने सत्कार्य झाले की त्यास आत्मिक आनंद प्राप्त होतो. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.